हम तुम्हारे साथ हैं। प्रतिभा ताई तुम आगे बढ़ो।
मित्रांनो, इंडिया आघाडीचं गठन हे मुळातच कशा करता? बीजेपी शासन किंवा बीजेपी मुळात हे कशाचं प्रतीक आहे हे तर आज प्रतिभा धानोरकर म्हणून प्रतीक म्हणून इंडिया आघाडीचे एक प्रतीक म्हणून मी त्यांच्या पाठीशी का उभं असलं पाहिजे? काही मूल्याचं ऱ्हास, जी लोकशाही या देशात स्वातंत्र्यपूर्व काळापासून.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की ज्या पद्धतीचं सरकार आता राज्यात अस्तित्वात आहे, आपण बघितलं असेल की आदरणीय पवार साहेबांचे काही आमदार होते, आदरणीय उद्धवजीचे काही आमदार होते, ते खोके घेऊन कसे सत्तेत सामील झाले आणि कशा पद्धतीचं तीन चाकी सरकार त्यांनी स्थापित केलं. आणि जवळपास 1.5 वर्ष या सरकारला झालं, पण या 1.5 वर्षाच्या काळात शेतकऱ्यांचं नुकसान किती मोठ्या प्रमाणात या सरकारनं केलं. आज शेतकरी शेतात राबराब राबत आहे, बापाच्या खांद्याला खांदा लावून खाणारे दोन दोन तरुण एका एका कुटुंबात आहे ज्यांच्या हाताला रोजगार नाही आहे. आणि शेतकरी जर का मूठभर पेरून पोतभर कमवण्याची धमक ज्या शेतकऱ्यात आहे त्याच्या शेतमालाला जर हमी भाव मिळत नसेल तर अशा शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करायचं काम पडले, वेळ पडली तर जेलातही जायचं काम पडलं तर ही प्रतिभा धानोरकर सदैव शेतकऱ्यांसाठी तयार आहे. माझ्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळवण्यासाठी राज्यात होती तरी प्रयत्न केला आणि आता केंद्रात गेली तरी नक्की प्रयत्न मी या ठिकाणी करेन, कारण.